अ, नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा मसाळ दक्षिणदास. अ, प्राथमिक अ, फेरीमध्ये अ, आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालंच, शिवाय अ, अंतिम फेरीमध्ये सुद्धा आम्हाला द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. या नाटकाचे लेखक आहेत अ, अमेय दक्षिणदास. अतिशय सुंदर असं लिहिलेलं हे नाटक आणि दिग्दर्शितही अतिशय सुंदर झालं, कारण या सगळ्या कलाकारांची खूप छान साथ होती आणि अ, सर्वांनीच अतिशय सहकार्य केलं आणि त्यामुळेच अ, मला असं वाटतं अ, सोळा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरला पुन्हा एकदा अ, हे यश बघायला मिळालेलं आहे. यापूर्वी the fear factor या आमच्याच नाटकासाठी, म्हणजे अमेय दक्षिणदास यांनी लिहिलेलं हे नाटक आणि त्यावेळेस त्या नाटकामध्ये मी प्रमुख भूमिका केली होती. त्यावेळेस मला त्याच्यासाठी मेडल पण मिळालेलं होतं. तर हे या यशाची पुनरावृत्ती झाली आहे हे बघून मला खूप खूप आनंद होतोय आणि सगळ्या सगळ्या टीमच्या वतीने मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
तर कलाकार अ, कलाकार अ, तुमची जी टीम होती त्याच्यामध्ये सर्वात आवडता कलाकार कोणता?
असं काही सगळेच कलाकार आवडते आहेत, कारण <laughs> सगळेच कलाकार आवडीचे आहेत, कारण अ, नाटक ही एक टीम, हे एक टीम वर्क आहे, प्रयोगशील कला आहे.
तुम्ही आमच्यात भांडणं का लावताय?
सगळ्यांनी मिळून काम केल्यानंतरच होतं. अगदी लाईट, रंगभूषा, नेपथ्य, अभिनय सगळ्या सगळ्याच बाबतीमध्ये प्रत्येकाने खूप खूप जास्त चांगलं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्हाला हे यश मिळालेले. हे यश सगळ्यांचंच आहे.
तर याच्या पुढं पण मोठे मोठे पुरस्कार आहे, अ, काय तयारी करणार पुढे मोठ्या पुरस्कारासाठी तुमची
अ, नक्कीच नक्कीच या सगळ्यांची साथ अशीच राहील आणि आम्ही नक्कीच पुढे खूप मोठं यश मिळवून दाखवू आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशामध्ये गाजवून दाखवू. Thank you.
आपल्या टीमचं आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर सुरेखा मसाळ दक्षिणदास आणि नास्ती तृष्णा समोव्याधी हे आमच्या नाटकाचं नाव आहे. Thank you.
Madam, काय सांगणार आता छत्रपती संभाजीनगरमधून तुम्ही प्रथम पाती पारितोषिक पटकवलं नाट्य विभागीय आयुक्त अशा पारितोषिक समारंभामध्ये, अ, काय तयारी होती तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही मेहनत घेतली याच्यामध्ये?
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा मसाळ दक्षिणदास. अ, प्राथमिक अ, फेरीमध्ये अ, आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालंच, शिवाय अ, अंतिम फेरीमध्ये सुद्धा आम्हाला द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे. या नाटकाचे लेखक आहेत अ, अमेय दक्षिणदास. अतिशय सुंदर असं लिहिलेलं हे नाटक आणि दिग्दर्शितही अतिशय सुंदर झालं, कारण या सगळ्या कलाकारांची खूप छान साथ होती आणि अ, सर्वांनीच अतिशय सहकार्य केलं आणि त्यामुळेच अ, मला असं वाटतं अ, सोळा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगरला पुन्हा एकदा अ, हे यश बघायला मिळालेलं आहे. यापूर्वी the fear factor या आमच्याच नाटकासाठी, म्हणजे अमेय दक्षिणदास यांनी लिहिलेलं हे नाटक आणि त्यावेळेस त्या नाटकामध्ये मी प्रमुख भूमिका केली होती. त्यावेळेस मला त्याच्यासाठी मेडल पण मिळालेलं होतं. तर हे या यशाची पुनरावृत्ती झाली आहे हे बघून मला खूप खूप आनंद होतोय आणि सगळ्या सगळ्या टीमच्या वतीने मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
तर कलाकार कलाकार अ, तुमची जी टीम होती त्याच्यामध्ये सर्वात आवडता कलाकार कोणता?
असं काही सगळेच कलाकार आवडते आहेत, कारण <laughs> सगळेच कलाकार आवडीचे आहेत, कारण अ, नाटक ही एक टीम हे एक टीम वर्क आहे, प्रयोगशील कला आहे.
तुम्ही आमच्यात भांडणं का लावताय?
सगळ्यांनी मिळून काम केल्यानंतरच होतं. अगदी लाईट, रंगभूषा, नेपथ्य, अभिनय सगळ्या सगळ्याच बाबतीमध्ये प्रत्येकाने खूप खूप जास्त चांगलं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्हाला हे यश मिळालेले. हे यश सगळ्यांचंच आहे.
तर याच्या पुढं पण मोठे मोठे पुरस्कार आहे, अ, काय तयारी करणार पुढे मोठ्या पुरस्कारासाठी?
अ, नक्कीच नक्कीच या सगळ्यांची साथ अशीच राहील आणि आम्ही नक्कीच पुढे खूप मोठं यश मिळवून दाखवू आणि छत्रपती संभाजीनगरचं नाव पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशामध्ये गाजवून दाखवू. Thank you.
आपल्या टीमचं आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर सुरेखा मसाळ दक्षिणदास आणि नास्ती तृष्णा समोव्याधी हे आमच्या नाटकाचं नाव आहे. Thank you.